Hi guys, welcome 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 back to the another vlog. तर आज आहे गणपतीचा तिसरा दिवस आणि मी आणि दादा आम्ही मळ्यात दुर्वा काढायला आलो आहे. दादा तिकडे शोधतोय आणि मी या साईडला शोधतोय नदीच्या किनारी. दुर्वा पण भेटायची मुश्किल झाली. शोधूया जरा. बघा इथे थोडीशी आहे. आज दुर्वांचा हार घालायचा आहे बाप्पाला. आम्ही आणलेल्या दुर्वांचे ताई दुर्वांचा हार बनवते. एकवीस दुर्वांचा हार बनवते. अर्धा तास झाला बनवते फटफट. आणि पप्पा इथे पूजा करतायत. मी तोपर्यंत फ्रेश होऊन घेतो. आंघोळी वगैरे करून झाली, आता देवाची पूजा करूया. माझी पूजा करून झाली, आता ताई पूजा करते. आता ताईची पूजा झाली की चाय नाश्ता करूया. गाईज नाश्ता वगैरे करून झालाय. आता मी जरा शेंड्याला चाललोय, कारण व्हिडिओ टाकायचे आहेत, व्हिडिओ अपलोड नाही केले आहेत. भेंडी कामच एवढं आहे ना की कामच संपेना. मला एकच व्हिडिओ टाकले मी फक्त, आणि दोन व्हिडिओ माझ्याकडे रेडी पडले. मला व्हिडिओ टाकायला पण टाईम नाही भेटत आहे. आता जातो फटफट शेंड्याला. वायफाय आहे ना, तर वायफायवर व्हिडिओ अपलोड होते फटफट. आणि दादानी मगाशी गाडी फुल धुतली आहे, चमकवून टाकली भाई. माझ्या वाडीतला हा सीन आहे की इथे नेटवर्क नाही पण वायफाय आहे. आणि नेटवर्क पण आता इथे फक्त बी एस एन एलचंच येतं, कारण तिकडे त्या साईडला समोर टॉवर लागला आहे. तर माझ्यावर घुरेल बघा कसा बघतोय बघ. हां, दुश्मनी आहे भाई याची आणि माझी. कसा खुन्नस येतोय बघ. आता बघा फिरेल बघा. काय रे काय रे होय काय झाला? माझी व्हिडिओ तर टाकून झाली, पण त्याला थंबनेल वगैरे लावायचं राहिलं आहे. आणि तेवढ्यात आरतीचा टाईम झाला आहे, तर आरतीला सगळे गेले, तर आता आरतीला जायला पाहिजे. व्हिडिओ नंतर टाकता येईल, पण आरती सुटता कामा नाही. आरतीला जाऊया आता. काय काळा ब्रह्मांडी माळा विषय कंठ काळा ते ते ज्वाळा लवतवती विक्राळा ब्रह्मा दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सुख करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची. देव जय देव जय शिवशंकरा आरती ओ आयु तुझ गौरा. जय देव जय देव जय शिवशंकरा आरती ओ आळू तुझ अर्धांगी पार्वती सुरमांच्या माळा, रेवटीचे उठण षटकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमाने वाळा. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओ वाळू तुझ गर्भुज गौरा. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओ वाळू तुझ गर्भुज गौरा. लवतवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, अभिषेकंठ काळा ते मेधी ज्वाळा. कृष्ण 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 हरे हरे, मोरया ओ बाप्पा मोरया ओ, मोरया ओ बाप्पा मोरया ओ. गाईज, आमच्या वाडीतल्या पाची गणपतींची आरती करून झाली. आता घरी जाऊया आणि जेवूया. गाईज, नैवेद्य रेडी आहे.
ये बाळा ये.
काय डिझाईन आहे बघ त्याला. काही साप आलाय. हा बघ इथे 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 इथे.
नाही, कसं आहे काय माहिती.
काय त्याच्यावर चित्र आहे. जवळ ये. चुक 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 काय तो फेरला पाठी तुला बघून तुझ्या चुक चुकने.
बघतोय तो, बघतोय इकडे, बघतोय ना बघतोय. गेला. स्विम करतोय तो.
तो बघ गेला. हा
का भारी स्विम करतोय रे.
हा बघ
तिथे जाईल खाली.
कशी जाईल खाली.
नाही, तिथे उतर आहे त्याला.
चला कर चौक बघू, मला टाइम भेटला तर मी येईनच.
सांग काय ते. चला बाय
चलो,
बाय.
बाय.
Bye bye.
दादा ताई दोन दिवसासाठीच आलेले, मुंबईला गेले ते, कारण काम आहे, ऑफिस जाना तो पडता है, काम तो करना पडता है. बघू आता जर त्यांचं परत यायचा प्लॅन झाला तर ठीक आहे, बघू. तर गाईज, उद्या आमच्याकडे गौरी येणार आहे. आमच्याकडे म्हणजे आमच्या वाडीतल्या पाच घरांमधून एका घरामध्ये गौरी असते आणि आम्ही सगळे त्याच गौरीला पाया पडायला जातो. तर गौरी रेडी करण्याची प्रोसेस सुरू आहे. पण आपण ही व्हिडिओ इथेच संपवूया. I hope you like the video and if you like the video, like करा, व्हिडिओला शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. भेटूया तुम्हाला अशाच कोणत्या तरी नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत खुश राहा, हसत राहा. Bye, take care, see you again, peace out.